कुकाणे येथे नवीन तेहत्तीस अकरा के व्ही वीज उपकेंद्राचे उद्घाटन माननीय दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते संपन्न. मालेगाव आज कुकाणे येथे नवीन तेहत्तीस अकरा के व्ही वीज उपकेंद्राचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. या महत्त्वपूर्ण उपक्रमाचे उद्घाटन माननीय श्री दादाजी भुसे साहेबांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या उपकेंद्रामुळे कुकाणे परिसरातील तसेच वजीरखेडे, लेंडाणे, दहिदी, करंजगव्हाण या कार्यक्षेत्रातील गावांना वीज पुरवठ्याशी संबंधित समस्या सुटण्यास मदत होणार आहे. वीज पुरवठ्याची गुणवत्तापूर्ण सेवा मिळविण्यासाठी या उपकेंद्राचे योगदान अमूल्य ठरणार आहे. याप्रसंगी भुसे साहेबांनी सांगितले की हा प्रकल्प ग्रामीण भागातील नागरिकांच्या प्रगतीसाठी व जीवनशैली सुधारण्यासाठी उभारण्यात आला आहे. भविष्यात अशा अनेक सुविधा निर्माण करून प्रत्येक गाव ऊर्जामय बनवण्याचा निर्धार आहे. या नव्या उपकेंद्रामुळे परिसरातील शेती, उद्योगधंदे व शिक्षण क्षेत्राला चालना मिळणार आहे. कुकाणे गावातील व या उपक्रमांतर्गत येणाऱ्या गावातील नागरिकांनी या प्रकल्पाबद्दल आपला आनंद व्यक्त केला व भुसे साहेबांचे आभार मानले. हा प्रकल्प भविष्यातील विकासाच्या दिशेने टाकलेले एक मोठे पाऊल ठरेल. या सोहळ्यास शिवसेनेचे मान्यवर पदाधिकारी, स्थानिक ग्रामस्थ, ग्रामपंचायत पदाधिकारी, वीज वितरण कंपनीचे अधिकारी व कर्मचारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.